Ram Ram. Hello guys, so स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला सगळ्यांना पहिले तर दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. गाईज, आपण आता आरती करून घेऊया.
संसारी अनाथ माते आमची पाजळली पंचतत्व ज्योती पंचप्राणाची तू सच्चित गणमूर्ती.
पंचतत्व ज्योती पंचप्राणाची तू सच्चित जय जय जगदंबे श्री तुळजा माते, भावे भक्ता लागी रक्षण देता ते.
जय जय जगदंबे श्री तुळजा माते, पावे भक्ता लागी रक्षण देता ते.
जय जय अनुभूती विश्वाची रक्षी तो प्रेमे.
जय जय जगदंबे अनुभूती विश्वाची रक्षिल प्रेमे. जय अंबे जय तुझे अवरी मम कर्मे.
जय अंबे जय तू जय और मम कर्मे.
शांती ती करोनी मूल
शांत स्थापना ती करोनी हो, मूल मंत्र जप करोनी भवती ठेवून हो.
भोवती रक्षक
ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो.
विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार्य गर्जती काळ महिमा वर्णू तिचा.
उदो बोला उदो अंबाबाई हो, उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा. आंबे ओवाळू तुझला देह भाव अहंकार चरणी वाहिला, देह भाव अहंकार चरणी वाहिला.
देह भाव अहंकार चरणी वाहिला, देह भाव अहंकार चरणी वाहिला. दया क्षमा शांती उजळल्या ज्योती आंबेला उजळल्या ज्योती.
दया क्षमा शांती उजळल्या ज्योती, आंबेला उजळल्या ज्योती.
स्वयंप्रकाश देखिली आंबेची मूर्ती, स्वयंप्रकाश देखिली आंबेची मूर्ती.
स्वयंप्रकाश देखील मूर्ती, स्वयंप्रकाश देखिली आंबेची मूर्ती. कापराची वात ओवाळू तुझला गांबे ओवाळू तुझला, देह भाव अहंकार चरणी वाहिला.
कापराची वात ओवाळू तुझला गांबे ओवाळू तुझला. देह भाव अहंकार चरणी वाहिला.
संसारी श्रमले वारी भवचिंता, आंबे वारी भवचिंता.
संसारी श्रमले वारी वारी भवचिंता, आंबे वारी भवचिंता.
रात्रंदिन मी
रात्रंदिन मी कष्ट सोशिले सौख्य मुळी नाही, माते सौख्य मुळी नाही.
माते सौख्य मुळी
तव सेवेला अंतरले मी म्हणून शिक्षाई, माते म्हणून शिक्षाई.
आमच्या घरचे ह्या ताटाला चायनाची डिश का म्हणतात काय माहिती. थांबा, आता मी तुम्हाला दाखवते.
त्याच्यात पेढे आहेत ते
ए, ही कोणतं ताट आहे?
चायना
कोणतं ताट आहे मम्मी?
चायना.
ते पेढ्याची पुडी घेती.
आपण आता गाडीची पूजा करून घेऊ.
गाईज, आम्ही दरवर्षी गाडीची पूजा झाली की दत्त मंदिरात जातो गेटाखाली आणि आम्ही आज पण चाललोय. गाईज, आम्ही पोचलोय. आम्ही आलोय मंदिरात जाऊन, आता आम्ही चाललोय घरी.
सदानंदाचा येळकोट येळकोट भैरवनाथाचा चांगले बाबाईचा उदे उदे उदे.
एळकोट एळकोट भैरवनाथाचा चांग भले चांग भले, अंबाबाईचा उदे उदे.
तर आता जरा 2 मिनिटं. तर बंद.
बस थांबव.
फळी काढली का? सुनो, व्यवस्थित असं मस्त घे एकदम शिकून. नाही, फक्त हे काढून घेऊ द्या. मग दार लावून घ्यायचं ना.
गाईज, आपल्याला संध्याकाळी पण रांगोळी काढायची चांगली, तर आम्ही चाललोय आता ब्लॅक कलर घ्यायला अवंती सोबत.
ब्लॉग घेतेस मोठा.
हो. गाईज, आम्ही आता घेतो रांगोळी काढायला.
पावसामुळे बघा काय हालत झाली आमची.
ए हिच्या व्लॉग मध्ये घ्या रे, ए व्लॉग मध्ये घ्या. अरे आदेशला ठेवलाय होय तुम्ही.
कैसा लगा मेरा मजाक?
गाईज, आम्ही महाराजांच्या इथे पण रांगोळी काढतोय. गाईज, आता आम्ही फुलांचं डेकोरेशन करतोय. वेदिका दीदी, मी, आरती, नंदिनी. गाईज, आम्ही पण काढतो बरं का.
आम्ही फक्त थांबताना दिसलो.
गाईज, आमच्या इथं आज महाप्रसाद आहे, तुम्ही सगळ्यांनी या. दसऱ्याचा महाप्रसाद आहे.
7 वाजता या गाईज.
हा, 7ला या.
Bye guys.
Bye नाही, रात्री बाय.
रात्री आत्ता तर बाय ना.
गाईज, आता आपण पटकन रेडी होऊन घेऊया.
भारी जे तू भक्ताला दे ते तू दासाला दे पावेस लवराही. जय देवी जय देवी जय महिषासुर. डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे वालिंगन आनंद पूजन भावे वाळी म्हणे नमा.
गाईज, आमच्या मंडळात आज फायर शो आहे, मी तुम्हाला दाखवते.
काय झालं हिला?
मंडळाला विनंती आहे,
गाईज, आपण आपली आई को सोना देते. चलो.
महिलांना हात धुवायला तिथे बाजूला ड्रम आहे.
आजी दिसू देत ना.
लक्ष द्या फक्त बाकीच्या.
सोनं घे, सोन्यासारखी राहा.
सतीश भाऊ लांडगे यांना नम्र विनंती.
त्यांचा सत्कार.
जाय ना बाई, तू माझा चेहराच घे.
गाइस, अभी वाढने का टाइम हमारा है.
आलेल्या सर्व भाविकांना नम्र विनंती, कोणी महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये, कोणी महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये ही भाविकांना नम्र विनंती. कार्यकर्त्यांना विनंती आहे.
गाईज, आम्ही वाढून वाढून खूप दमलोय. आमच्या चेहऱ्यांवरून तुम्हाला दिसतच असेल.
चांगले नाही दिसत त्यांना, नको घेऊ.
आता चालू.
चांगले नाही दिसत, नको घेऊ.
गाईज, आमचे चेहरे बघून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही वाढून वाढून किती दमलोय.
भुकेले आहेत आम्ही, भुकेले.
हा ना. कब मिलेगा खाना? आओ क्या आपके घर, आओ क्या आपके घर, बुलाओ और बनाओ पुलाव.
लागली गाईस. हॅलो. घाण घाण.
गाण नाही. गाईज, ह्यांना सगळ्यांना भूक लागली म्हणून हे असे वागतात ते.
आता आम्ही बसलो आहे जेवण करायला.
माननीय श्री युवराज गणेश नाटे पाटील यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे.
तुम्ही पण या जेवण करायला. इथं सगळे भत्ता गँग आहे आणि अर्धी गँग इकडून आहे.
त्यांना विनंती आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
ही आमची वाढणारी गँग.
शिवस्पर्श प्रतिष्ठान व सुधार मित्र मंडळ यांच्या वतीने
येस,
आणि हे आजचे कार्यकर्ते जे आम्हाला वाढत आहे
दसरा व्लॉग या ठिकाणी
वाढत आहे.
जेवण, हे आहेत आमच्या रंजात्या.
या ठिकाणी हर्षल उर्फ सोनू यांचा सन्मान करण्यात येत आहे, तरी त्यांनी सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. तसेच युवराज गणेश नाटे यांना विनंती आहे, आपण देखील या ठिकाणी यायचे आहे आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
तुम्ही पण या जेवायला.
त्यांना विनंती आहे, आपण स्टेजशी संपर्क साधायचा आहे.
शीतळादेवी चौक. कुठे व्लॉग करतोय आत्या, व्लॉग.
हा का?
हा.
परत काढा आता तुमचं.
<laughs> आणि हे कार्यकर्ते वाढत आहे भात.
नाही, हे कार्यकर्ते मेन्यू जेवणाचा.
मेन्यू बास सामान बास.
अरे तू कसं, ही प्लेट कोणाची आहे?
ए मेन्यू दाखव.
हा, एक्स्ट्रा झाली, एक्स्ट्रा झाली.
सुवर्ण पिंपळ यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात.
मेन्यू वाढल्यावर दाखवते.
One eternity later.
Guys, असा काहीतरी आहे आजचा मेन्यू. चला, आता मी पण जेवून घेते.
घेतलंय तुला, घेतलंय.
मी जेवण नाही घेतलं तर मला आता तुमच्या घरी यायला लागेल जेवायला. <laughs> गाईज, अगं आता रात्रीचे 12च वाजत आलेत. आमचं जेवण वगैरे तर झालंय, पण आम्ही का थांबलो असेल, का थांबलो असेल? पडला ना प्रश्न, पडला तर उचला. तर मी उत्तर देते तुम्हाला. गपरा, मी उत्तर देते तुम्हाला.
फोटो काढायला. कशासाठी थांबणार एवढ्या रात्री, आहे की नाही? बघा बघा, रील्स ब्लॉग नक्की बघा.
अगं बाई, थांब जरा, केसच केस झाले.
रात के 12 बजे है और हम अभी भी इधर ही छे.
रात के 12 बजे.
So guys, vlog is continuing on second day also.
Yes, big Dussehra celebration.
और गांधीजी.
सगळ्यांना सोनं घ्या आणि सगळे सोन्यासारखे राहा.
आणि ते घेतलं सोनं.
सोनुगडे.
आणि सोनं म्हणजे
हे काय, आमची सोनूच आमचं सोनं आहे.
सोनं आहे, राईट. ही आमची
लय झालं.
चल चल.
तिला कर ग जरा.
फोटो काढायला
चल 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 चल.
ही जी चलचलवाली आहे ना, ही
सगळे आजी आई पण आहे, जावं ना.
हा,
जी चलचलवाली आहे ना, हिला बिलकुल हे नाहीये,
ती ही आहे.
मम्मी आजीला घे ना.
शिस्त नाहीये. हे बघा, हे हिचे चालचलन. आणि
हे असल्या लोकांना बघूनच असं निघतं.
आमच्या मंडळाचा गुंड या.
हा आमचा छोटा डॉन सर्किट.
Circuit dot.
नाही, स्टॉप कर, पॉज कर.
गाइस जय माता दी, सारे बोलो जय माता दी, जोर से बोलो जय माता.
जय माता दी.
आवाज नहीं आई.
जय माता दी.
जय माता दी. फिर खा के बोलो जय माता दी, पी कर बोलो नहीं, पी कर मत बोलो.
तर तुम फिकर मत बोलो.
पिना मना है.
कट कट.
हमार मर्जी.
चला गर्ल्स,
चालू केले गाईज, आमचा आता फोटोशूट होईल.
आमचं जय माता दी काय काय म्हणतात रे याला? जगराता ग्रुप, राईट.
जगराता
जरा आपली
माझी ऐक नाही जाते. जगराता ग्रुप. जय माता दी.
जोर से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी,
जय माता दी.
ब्लॉगर मी राहिली.
बोलो सारे बोलो
जय माता दी.
जय माता दी.
आवाज नहीं आई.
ब्लॉगर मी तरी पण राहिले,
खा के बोलो,
जय माता
मी तरी पण राहिले.
उठ के बोलो.
माता
वाले जय माता दी, ऊपर वाले जय माता, नीचे वाले जय माता दी, तुम बोलो जय माता दी. आवाज नहीं आई, आईस्क्रीम नहीं आई.
जय माता दी. जय माता दी गाईज.
जय माता दी गाइस, जय माता दी, जय माता दी गाइस, जय माता दी. ओनली माता माता, only matas here guys, only matas and upcoming matas.
Ice cream. Guys, इथं जोरदार फोटो सेशन चालू आहे. सगळेजण फुल तयारीत आहे. सो गाईज, माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शीतळा माता की जय, शीतळा माता की जय, माता माता की जय.
Like, share and subscribe.
Subscribe.